तिकडचे स्थानिक जे आधीचे नगरसेवक होते जे घटनाबाह्य गद्दार आहेत ते देखील त्यांनी यावेळी काही काम तिथे केलेली आहेत वारंवार पाठपुरावा केल्यानंतर देखील तिथे दाखवलं जातं की फंड अलॉट केलेला आहे पण तो फंड गेला कुठे मला वाटतं आपण पाहिलं असेल कोटाडेपणा आता ते होर्डिंग आणत आहेत सर नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये अंडरग्राऊंड पार्किंगला भीम अनुयायांनी विरोध केलेला आहे आणि आक्रमक अनुनय आता आक्रमक झालेले आहेत आणि ते कन्स्ट्रक्शन तोडण्याचं काम सध्या अनुनयांकडनं केलं जाते सरकार मला त्याच्यात एक लक्षात घेणं गरजेचं आहे की अंडरग्राऊंड पार्किंग ज्या ज्या ठिकाणी प्रस्तावित केलं जातं साधारणपणे महत्वाच्या दिवशी किंवा काही कार्यक्रमाच्या दिवशी हे हो अंडरग्राऊंड पार्किंग सिक्युरिटीचं कारण दाखवून बंद केलं जातं तर खरोखर या अंडरग्राऊंड पार्कची गरज आहे का तसंच आम्ही रेसकोर्स पण बोलतो आणि हाच मुद्दा आहे की कुठचाही महत्वाचा दिवस असला किंवा कार्यक्रम असला तर अंडरग्राऊंड कार पार्किंग हे सिक्युरिटीच्या कारणामुळे बंद केलं जातं तर ह्याच्यावर सरकारने विचार करावा आणि मला वाटतं स्थानिकांची जी भूमिका आहे ती त्यांनी लक्षात घ्यावी तर ऐतिहासिक असं मानलं जाते त्यामुळे कुठेतरी नागरिकांच्या भावना या लक्षात घेता नाही ते अर्थात तेच मी सांगते ना की तिकडचं स्तूप असेल किंवा इकडे आपण पाहिलं असेल बाणगंगेच्या तिथे ज्या कॉन्ट्रॅक्टरनी डॅमेज केलंय आम्ही दुपारी आता तिथे पाहायला चाललेलो आहे ते जे डॅमेज झालेलं आहे त्याचं तर नुकसान भरपाई कोण करणार कितीतरी वर्ष शेकडो वर्ष ह्या काही गोष्टी आपल्या आहेत ते हेरिटेज म्हणून आपण जपत आलेलो हो, आहोत धार्मिक स्थळ आहेत आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरवर हो कारवाई व्हायला हो पाहिजे आणि माझी माहिती अशी आहे की ह्याच कॉन्ट्रॅक्टरनी अमरनाथ देखील इथे काम केलेलं आहे आणि महाबळेश्वर मध्ये कोणाचं तरी बंगला देखील बनवण्याचं काम हाती घेतलेलं आहे नागपूरचे पालकमंत्री या सगळ्या संदर्भात काही सजग नाही आहेत का ज्या पद्धतीने अनेक मला वाटतं सरकारच कुठे आपण जागा आहे का हे पाहायला मिळतंय आता मी वरली इथे जी आरे डेअरीची जिथे सगळे रहिवाशी आहेत जे कामगार तिथे राहत असतात तिथे जाऊन आलो कालकडे एक मोठी बिल्डिंग तिथे आपण पाहला मोठं बाल्कनी कोसळलेली आहे अनेक वर्ष माझ्या आधीचे आमदार असतील मग सचिन भाऊ अहेर साहेब असतील सुनील शिंदे साहेब असतील हे सगळेच पाठपुरावा करत आलेले आहेत आमचं सरकार असताना थोडी डागडुजी तिथे आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर एकंदर तिथून त्या रहिवाशांना हलवण्याची ही भूमिका होती पण आज आपण पाहतोय गेले दोन वर्ष आरेची जागा म्हणजे आम्ही जी आरे डेअरीची जागा आहे ती तिथे अक्वेरियम बांधायच होतं ती बिल्डर विकायची आहे आणि ही देखील या घटनाबाह्य मिंदे सरकारला बिल्डरला विकायची आहे म्हणून तिथे हात लावलेला नाही डागडुजी झाली नाहीये तिकडचे स्थानिक जे आधीचे नगरसेवक होते जे घटनाबाह्य गद्दार आहेत ते देखील त्यांनी यावेळी काही कामं तिथे केली नाहीत महत्वाची गोष्ट हीच आहे आज तिथे नव्वद परिवार राहतात मी स्वतः जाऊन भेट देऊन आलेलो आहे वारंवार पाठपुरावा केल्यानंतर देखील तिथे दाखवलं जातं की फंड अलॉट केलेला आहे पण तो फंड गेला कुठे हा प्रश्न आहे तो भ्रष्टाचार आम्ही लोकांसमोर आणूच पण आमची मागणी ही राहील की त्या नव्वद परिवारांना त्वरित तिथून हलवून स्थलांतरित करून दुसरीकडे घरं द्यावीत मला वाटतं घाटकोपरमध्ये घर आहेत बँडरमध्ये घर आहेत याच खात्याची त्यांनी तिथे घरं द्यावीत आणि ही आम, मागणी आमची ठाम आहे सर हात बॅनर जे आहेत ते संपूर्ण मुंबईभर नाही तर राज्यभर लागलेले आहेत तर तर चढावड या सरकारमध्ये दिसते का श्रेयवादासाठी आणि हे बॅनर लावून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुढच्या निवडणुकीकरता स्वतःचं मुख्यमंत्री पदाकरता प्रोजेक्शन करतात मला वाटतं आपण पाहिलं असेल खोटाटेपणा आता ते जोर आणत आहेत हा सगळा खोटाडेपणा गेले दोन वर्ष आम्ही पाहत आहोत महाराष्ट्राला अनेक आश्वासनं मिळाली मग अगदी दहंडी मंडळांना इन्शुरन्स पासून सगळं काही मिळणार ते आमचे रस्ते खड्डमुक्त होणार खड्डेमुक्त होणार वगैरे हे सगळं आम्ही पाहिलेलं आहे आता निवडणूक हरणार आहेत म्हणून हे सगळं खोटाडेपणा सुरू आहे आणि तो सगळीकडे चालत राहतो